विविध विकास कामांचे प्रस्ताव तात्काळ द्या, अन्यथा उपोषणाला बसू. साखराळेतील रयत विकास आघाडी व युवा शक्तीचा ग्रामपंचायतीस इशारा. साखराळे तालुका वाळवा येथील ग्रामपंचायतीकडे विविध विकास कामांचे प्रस्ताव मागणी करूनही त्यांच्याकडून ती देण्यास टाळाटाळ केली जात आहे. ग्रामपंचायतीने येत्या दोन दिवसामध्ये संबंधित प्रस्ताव द्यावेत, अन्यथा बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती दिनी आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर उपोषणाला बसू, असा इशारा रयत विकास आघाडी व युवा शक्ती साखराळे यांच्या वतीने देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन ग्रामपंचायतीस देण्यात आले आहे. निवेदनामध्ये म्हटले आहे की साखराळे गावातील पाणंद रस्ता, तांडावस्ती, रुंदी वसाहत या ठिकाणी पंच्याण्णव बाय पाच व पंच्याऐंशी बाय पंधरा या योजनेतून निधी मंजूर झाला आहे. तसेच क वर्ग तीर्थक्षेत्रमधून श्री भैरव मंदिर येथे भक्त निवास बांधण्यासाठी डीपीडीसी मधून निधी मंजूर झाला आहे. त्यासाठी लागणारे मागणीपत्र व प्रस्ताव साखराळे ग्रामपंचायतीकडे प्रलंबित आहेत. पंचायत समिती व आम्ही ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही गेले एक महिना झाले त्यांनी ते प्रस्ताव दिले नाहीत. वरील विकास कामांसाठी लागणाऱ्या सर्व पूर्तता संबंधित शेतकरी व ग्रामस्थांकडून ग्रामपंचायत कार्यालयाकडे जमा केल्या आहेत. तरी दोन दिवसामध्ये संबंधित प्रस्ताव मिळावेत, अन्यथा रयत विकास आघाडी व युवा शक्तीचे आम्ही सर्व पदाधिकारी बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती दिनी साखराळे ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू. त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्व जबाबदारी ग्रामपंचायतीची असेल. यावेळी अशोक पाटील, पोपटराव पवार, धनाजी पाटील, दादासाहेब पाटील, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय पाटील, युवा शक्तीचे अध्यक्ष अमित चव्हाण यांच्यासह रयत विकास आघाडी तसेच युवा शक्ती साखराळेचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.